ब्लॉक थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत मित्रांनो मित्रांनो आपल्या इकडे पर्नाळीला आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी मेला आहे आणि आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत या ठिकाणी बघा सेल्फी पॉईंट आहे या ठिकाणी सेल्फी पॉईंटवरती व्हिडिओ काढणं चाललेलं आहे आणि याच्यावरती गाणे बनून व्हिडिओ टाकला जातो हे सेल्फी पॉईंट आहे बघा कशा पद्धतीचं यांच्याकडे मशीन आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता बॉक्स मोठा आहे त्यामध्ये बॅटरी वगैरे असेल

तो कौन से कौन से जगह पे जाते रहते हो आप अभी तो अपना एक मैंानी में जिगदानी भी हम लोग जाते हैं और अभी भी जाते हैं इधर शा, शादी विधि को भी ऑर्डर लेते हो तो मोबाइल नंबर बताइए आपका जल्दी फटाफट चौरासी तो छियालीस बयासी चौवालीस साठ ओके तो अगर आप लोगों को अगर सेल्फी पॉइंट का अगर आपके शादियों में अगर रखने का होगा तो आप इनको संपर्क कर सकते हैं आपका नाम बताइए कुमार राजभर है वैसर में फाटक के यहाँ पे रहते हैं आपको कभी भी अगर उनकी ज़रूरत पड़े अगर ये सेल्फी पॉइंट की तो आप उनसे डायरेक्ट संपर्क कर सकते हो उनका नंबर मेरे जो डिस्क्रिप्शन है उसमें आपको दिया जाएगा तो अपन यहाँ पे ही अपना वीडियो रोकते हैं तो अपन भी सेल्फी पॉइंट पे जरा छिड़के देखेंगे कैसा पॉइंट आपको कैसा लगा अच्छा लगा एकदम हां अच्छा लगा तो आपको गाना गाना अपलोड गाना, गाना करोगे क्या हां करीप गुलोर तर चलो, चलो दोस्तों तर आपल्या कश आपल्याला कसा हा व्हिडिओ वाटला तर आपण या ठिकाणी आपण व्हिडिओ थांबूया आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जय हिंद जय महाराष्ट्र